नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपमध्ये आपल्याला टेक्स्ट वेगवेगळ्या स्टाईलमध्ये इतरांना पाठवायचे असतील तर त्याकरिता व्हॉट्सअप चॅट एडिटिंगचे कोणते ऑप्शन्स आहेत आणि ते कसे वापरायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मी येथे एखादा चॅट सिलेक्ट करत आहे. चॅट सिलेक्ट केल्यानंतर मी आता येथे एखादा टेक्स्ट मेसेज टाईप करत आहे. Like, comment, share, subscribe असं मी येथे टाईप केलेलं आहे. आता मित्रांनो, आपण जो टेक्स्ट येथे टाईप करू त्यावर आपल्याला आपलं बोट दाबून धरायचं आहे अशा प्रकारे आणि ते कंप्लीट असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला टेक्स्ट येथे एडिट करायचा आहे तो येथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि हे तुम्ही येथे पाच ऑप्शन पाहू शकतात. त्या तसेच आपल्याला उजव्या बाजूला ते तीन बिंदूचं चिन्ह दिसत आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अजून काही येथे ऑप्शन्स पाहायला मिळतील. तुम्ही येथे पाहू शकता अजून येथे ऑप्शन्स आहेत. आता आपण एक एक ऑप्शन येथे पाहूया. आपण जेव्हा आता बोल्डवर क्लिक करतो, मी येथे बोल्डवर क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की येथे सगळं अक्षर जे आहे ते येथे बोल्ड झालेले आहेत. पुन्हा मी आता येथे त्यावर सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे इटॅलिकचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर हे तुम्ही पाहू शकता की बोल्ड आणि इटॅलिक झालेलं आहे. माझे जे इकडे अक्षर सगळे शब्द आहेत ते तिरके झालेले आहेत. नंतर पुन्हा मी येथे सिलेक्ट करतो. सिलेक्ट केल्यानंतर इकडे तीन बिंदूंवर क्लिक केल्यानंतर इथे अजून काही ऑप्शन्स आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. त्यापैकी मी येथे स्ट्राईक थ्रूवर क्लिक करतो. स्ट्राईक थ्रूवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की त्याच्यावरती अशी का अशा प्रकारे काट आलेली आहे. असे जे ऑप्शन्स आहेत ते आपण एडिटिंग ऑप्शन्स यूज करून येथे आपली जो हे आहे टेक्स्ट आहे तो येथे एडिट करू शकतो. अशा प्रकारे ह्या एडिटिंग ऑप्शन्सचा वापर करून आपण येथे आपला टेक्स्ट एडिट करू शकतो आणि सेंड करू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता की माझा येथे टेक्स्ट सेंड झालेला आहे. तर मित्रांनो, व्हॉट्सअप चॅट एडिटिंगचे कोणते ऑप्शन्स आहेत आणि ते कशा प्रकारे वापरायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.